Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
खेड तहसीलदार कार्यालयासमोरील जऊळके खुर्द गावातील रेशनिंग वाटप योग्य रीतीने होत नाही यामुळे जऊळके खुर्द गावातील आदिवासी समाज बांधव व महिला भगिनी यांनी ठिय्या आंदोलन केले. जऊळके खुर्द गावातील सर्व ग्रामस्थ गरीब आदिवासी दलित ठाकर वस्तीतील महिलांकडून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले होते की रेशनिंगचे वाटप योग्य रीतीने केले जात नाही, तसेच रेशनिंग कार्डमध्ये जर 4 व्यक्तींची नावे असल्यास त्या रेशनिंग धारकांना फक्त 2 व्यक्तींचे धान्य देण्यात येत होते. असा हा प्रकार जऊळके खुर्द येथे अनेक वर्षापासून सुरू होता. तसेच रेशनिंग दुकानदार धान्य दिल्याची पावती सुद्धा देत नाही. त्याच प्रकारे मयत माणसांची ऑनलाईन नावे ठेवून रेशनिंग कार्डमध्ये धान्य येते, ते धान्य रेशनिंग दुकानदार स्वतः लाभ घेतात. तसेच विवाह झालेली महिलांची ऑनलाईन नावे राखून रेशनिंग कार्ड धारकाला लाभ न देता रेशनिंग दुकानदार स्वतः लाभ घेत असत. तसेच रेशनिंग दुकान वेळेवर न उघडणे, फलक न लावणे, लाभार्थ्याच्या हाताचे फिंगर न घेता धान्य देणे असे प्रकार अनेक दिवसापासून या रेशनिंग दुकानात चालू होते. अशी तक्रार तहसीलदार, जिल्हाधिकारी व खेड पोलीस स्टेशन यांचेकडे करण्यात आली होती. या मागणीची नोंद घेऊन खेड तहसीलदार प्रशांत बेडसे साहेब दुकानाचा परवाना सील करून पुढील कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री कांताराम पंढरीनाथ बोऱ्हाडे यांनी या स्वस्त धान्य घोटाळा उघडकीस आणून गरीब आदिवासी लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी तहसीलदार साहेब यांनी उपस्थितांना सांगितले की तालुक्यात अशा प्रकारे धान्य वाटपात काही अडचण आल्यास संबंधितांच्या विरोधात निवेदन दिल्यास त्यावर ताबडतोब कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले.
आणि दुसरी गोष्ट, आपले 187 गाव आहेत पूर्ण टोटल खेड तालुक्यात किंवा काय 200 असतील मला म्हणता यायचं नाही, त्यांच्यावर तातडीचे तुम्ही सर्व गेल्या 30 वर्षापासून चौकशी लावा. अत्यंत मोठा भ्रष्टाचार आपल्या खेड तालुक्यामध्ये फडणवीस यांची मला समस्या आहे.
त्या रेशन दुकानदारांबद्दल तक्रार होती, त्याबद्दल निवेदन प्राप्त झालं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने त्याची तपासणी करण्यात आली आणि आज जे आदिवासी बांधव या ठिकाणी जमा झाले होते त्या सर्वांना आश्वस्त करण्यात आलेलं आहे की त्या दुकानदारावर आपण कारवाईचा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि आत्ता तात्पुरतं सध्या ते दुकान निलंबित करून शेजारचे रेटोडी या रेशन दुकानदाराला ते जोडण्यात आलेलं आहे. अशा प्रकारची रेशन दुकानाच्या संदर्भात कोणाची तक्रार असेल तर त्यांनी तहसील कार्यालयाशी संपर्क साधा. जर तात्काळ संपर्क साधला तर ती तक्रारीचं निवारण करणं लवकरात लवकर शक्य होईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.